Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. SANGLI Miraj road, Miraj.
पोटच्या मुलांनी स्वतःच्या आईला बेघर केलं असून पाहुयात सांगलीतील निष्ठुर 7 मुला-मुलींचा प्रताप. सांगलीच्या अहिल्यानगर येथील अयोध्यानगर येथे शांताबाई खोत वयवर्ष 75 आपल्या मुलांसमवेत राहतात. त्यांची 20 एकर जमीन होती, पण कालांतराने मुलांनी ती जमीन विकली. आईला एका दीर्घ आजारानं ग्रासलंय. गेल्या 6 महिन्यांपासून या माऊलीचे हाल सुरू आहेत. 7 पैकी 4 मुली आणि 3 मुलं, पण आईला कोण सांभाळणार याच्यावरून त्यांच्यात वाद सुरू आहे. गेल्या 3 दिवसापासून या माऊलीला घराबाहेर काढलंय आणि घराला कुलूप लावून गेलेत. माऊली या मुलांची वाट पाहते, मात्र मुलं येण्यास तयार नाहीत. माऊली गेले 3 दिवस मुलांची वाट पाहते. मुलांनी माझी जमीन विकून खाल्ली आणि मला कोणीही सांभाळत नाही असं म्हणत डोळ्यातून अश्रूंच्या धारा येत आहेत.
होय, होती की.
आणि सगळं खाल्लं त्या मुलांनी.
सगळी ऊन खाल्लं.
हां, गप रडू नका.
काय करायचं?
तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलोय बरं का. इथं इन्साफ फाउंडेशनचे कार्यकर्ते, आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते सगळे मिळून आम्ही तुम्हाला मदत करायला आलोय. काय तुम्ही अजिबात काळजी करू नका. आम्ही तुम्हाला मुलांसारखंच सांभाळ करू. तुमचं नाव सांगा.
शांताबाई नामदेव खोत.
हां, वय किती आहे तुमचं?
वय जास्त असेल.
हां, तुम्हाला काय झालं हे आजार?
आजारी पडल्या मी सगळं समाज आपले दुखते.
होय होय, बर. तुम्हाला हे पॅरालिसिस झालंय का?
पॅरालिसिस म्हणजे.
हे अर्धांगवायूचा झटका आलाय का?
होय.
कधी झालंय?
आता ह्याच्यात गेलतो दवाखान्यात नेलं तर मला.
बर
पुण्याचं काय ह्याच्यात पुण्याच्या पलीकडे.
बर बर. तुम्हाला मुलं किती?
मुलं लय आहे ते संभाजी त्याला सोडून दिले ती जा म्हणते कुठं पाहिजे ते.
बर, का सांभाळत नाही ते लोक?
तर मला काय माहीत त्रास होतो त्यांना.
बर, त्यांना त्रास होतोय. कशाच त्रास होतोय?
मी राहत्या म्हणून आहे.
हम्म. मग कुणालाच नकोय तुम्ही?
होय.
आधी सगळ्यांना पाहिजे होते,
पाहिजे होती तेव्हा करतो ते काम.
पैसा होता जवळ.
हो, आता काम करायला नाही, काय करायचं?
हम्म. आता काम करत होता म्हणून पाहिजे होते, आणि पैसा होता ना तुमच्याकडे खूप.
होय.
रडू नका, असू दे असू दे असू दे. <clears throat> त्यांना अद्दल घडायलाच पाहिजे त्या मुलांना.
गेल्या 3 दिवसापासून ही माऊली घराबाहेर थंडीत कुडकुडत आहे. शेजाऱ्यांनी तिला झोपण्यास चादर दिली. मुलांना संपर्क केला असता मुले येण्यास तयार नाहीत. शेजारच्यांनी इन्साफ फाउंडेशनचे संपर्क केला आणि माऊलीला घेऊन जाण्यास सांगितलं. शेजाऱ्यांनी या मुलांना धडा शिकवला पाहिजे यासाठी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे.
आमच्या बहिणीचं मस्त चांगलं होतं.
लेकानं, सुनानं आणि जावायनं, सासऱ्या लेकीनं आणून इथं नात सून केली. त्या सुनानं ते सगळे आणून इथं ठेवले. आम्हाला पण माहीत नाही, मी कामाला गेली होती.
किती दिवस झाला आहे तिथे ते?
आज ह्या ठिकाणी अयोध्या नगरीमध्ये आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे. अयोध्या नगर पूर्वीचा अयोध्या थिएटरजवळ गडदेंच्या घरात राहणारी एक महिला शांताबाई नामदेव खोत, जिचं आज 75 ते 80 वय आहे, त्या बाईला तिच्या मुलानं घराच्या बाहेर हाकलून दिलेलं आहे. त्या बाईला इथं अयोध्या नगरीच्या काही रहिवाशांनी आम्हाला फोन केला, असं असं एका बाईला इथं म्हाताऱ्या बाईला हाकलून दिलेलं आहे आणि त्या मुलांनी घराला कुलूप लावून बाहेर पडलेलं आहे. आम्ही ह्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी येऊन पाहता आम्हाला असं आढळून आलेलं आहे की ह्या बाईला 4 मुली आणि 3 मुलं आहेत. ह्या बाईकडे प्रचंड पैसा होता, 20 एकर जमीन होती, सगळ्या मुलांनी ओरबाडून खाल्लेला आहे. प्रत्येकाने सगळा पैसा तिच्याकडचा पैसा, तिच्याकडची सगळी जमीन नावावर करून घेतली. वर्षभरापूर्वी तिला पॅरालिसिसचा अटॅक आला आणि जेव्हा पॅरालिसिसचा अटॅक आला आणि ती ती काम करणं तिला होत नव्हतं, अटॅक आला पॅरालिसिस झाल्यामुळं, तेव्हापासून सगळ्या मुलांनी अंग काढलं. 6 महिन्यापूर्वी संवेदना इथं डॉक्टर शिंदेच्या इथं संवेदना इथं तिला ॲडमिट केलं होतं, पण तिथं पे करावं लागतं आणि आम्ही पे करू शकत नाही म्हणून त्यांनी पुन्हा तिथून हलवलं आणि फुटबॉलसारखं तिला वेगवेगळ्या ठिकाणी फेकून द्यालेत. एकदा हिच्या घरात, एकदा तिच्या घरात. प्रत्येकजण आम्हाला आता होत नाही तू सांभाळ, एका घरात आली की आम्हाला होत नाही तू सांभाळ, असं करत करत त्या बिचारीची अवस्था फुटबॉलसारखी झालेली आहे. प्रत्येकजण तिला लाथाडू लागलेत. म्हणजे कसं आहे, आजकाल अशी परिस्थिती आली की जेव्हा बाई आई वडिलांच्याकडे पैसा असतो तेव्हा तिला पूर्ण गोड बोलून ओरबाडून काढतात, जेव्हा तिच्याकडे पैसा नसतो तेव्हा तिला हाकलून देतात आणि अक्षरशः तिला कचऱ्यासारखं बाहेर फेकून दिलेले आहेत. आम्हाला आणि मुस्तफा मुजावर आणि आमच्या या सगळ्या टीमला जेव्हा हे कळलं तेव्हा आम्ही स्वतः तिचं पुनर्वसन करण्यासाठी गेलेलो आहे. पण ह्या मुलांना चाप बसला पाहिजे, ह्या बाईचं पुनर्वसन होईल, तिला निवारा मिळेल, तिला खायला अन्न मिळेल, पण ह्या मुलांना चाप बसल्याशिवाय होणार नाही. तिच्या विरोधात आम्ही कंप्लेंट दाखल करायला जाणार आहे. धन्यवाद.
शांताबाई खोत यांना 2-3 दिवस झाले इथं थंडीत आणून टाकलं होतं त्यांच्या लेकानी. तिघं लेक आणि 4 पुरे त्या फरक काय उपयोगाच्या नाही त्या. आणि आम्ही बघटली परिस्थिती आणि हातरायला कांबरायला दिलं त्यासनी, चहाही दिला करून. आणि आता आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांनासनी ह्याच्याकडं पाठवायचं असं ठरवलं.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.